बाहेरचे लोक आणून मतदार यादीत घालायचे, झेडपीमधील नगरपालिकेत, नगरपालिकेतील झेडपीत बोगस मतदारांवरून बाळासाहेब थोरातांचा हल्लाबोल. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी आज एकोणीस ऑक्टोबर बोगस मतदारांवरून निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा घेरलं आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील बोगस मतदार हा कळीचा मुद्दा झालेला आहे. राज्यात तब्बल शहाण्णव लाख बोगस मतदार घुसवल्याचा आरोप आज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना केला आहे. या मेळाव्यानंतर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी rajthackeray यांनी केलेल्या आरोपांना एक प्रकारे दुजोरा देत राज्यातील मतदार यादीमध्ये प्रचंड घोळ आहे ही वस्तुस्थिती असल्याचं म्हटलं आहे. बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे की काही ठिकाणी नाव घुसवण्यात आलेली आहेत आणि ती दुरुस्त झालीच पाहिजेत अशी मागणी त्यांनी केली आहे. थोरात यांनी म्हटलंय की मतदार यादीमध्ये दुरुस्ती झाली पाहिजे या मताचे आम्ही देखील आहोत. निवडणुकीसाठी अनेक फंडे वापरले जात आहेत. मतदार यादीचा घोळ हा मोठा फंडा असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे. बाहेरचे लोक आणून मतदार यादीमध्ये घुसवले जात आहेत. जिल्हा परिषदेतील नगरपालिकेत आणि नगरपालिकेतील जिल्हा परिषदेत असे वेगवेगळे मतदार डिजिटल काळामध्ये सगळे घडवून आणले जात असल्याचं ते म्हणाले आहेत. हे सर्व हेतुपुरस्कृत केलं जात आहे. हा लोकशाहीसाठी दुर्दैवाचा भाग असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे. rajthackeray यांनी काय म्हटलंय मला माहीत नाही, पण मतदार यादीमध्ये घोळ असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
एक तर खरं आहे की निवडणुकीच्या ज्या मतदार याद्या आहेत त्यामध्ये प्रचंड घोळ आहे, ही वस्तुस्थिती आहे. आजच्या पेपरला काही खुलासे आलेत, परंतु ते काही तांत्रिक जे प्रिंटिंग मिस्टेकचे आले असतील, तर या व्यतिरिक्त सुद्धा अनेक प्रकारचे घोळ दिसत आहेत. काही नावं घुसवलेले दिसत आहेत, काही डिलीट केलेले दिसत आहेत. तर ही वस्तुस्थिती आहे, तर ती दुरुस्त झालीच पाहिजे या मताचे आम्ही सुद्धा आहोत. दुरुस्त झाले पाहिजे या मताचे शंभर टक्के आम्ही आहोत.
अ, यात अनेक ठिकाणी जसं अ, अ, बाकीच्या राज्यांमध्ये देखील, बिहारमध्ये देखील निवडणूक आहे, त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीचे घोळ होताना पाहायला मिळते.
नाही, आता काय झालंय, अनेक फंडे वापरले जातात निवडणूक जिंकण्याकरता. ते अनेक फंडे जे आहेत त्यामध्ये मतदार यादीचा घोळ हा एक मोठा फंडा आता अलीकडच्या कालखंडामध्ये दिसतो आहे. नावं घुसवण्याचे, बाहेरचे नावं आत घालण्याचे, जिल्हा परिषदच्या क्षेत्रातले नावं नगरपालिकेत घालायचे, नगरपालिकेच्या क्षेत्रातले जिल्हा परिषदला घालायचे, दोन्हीकडे मतदान वेगवेगळे होतं त्यावेळेस मतदान घडवायचे. हे दुर्दैवानं हे सगळं घडते ना या डिजिटल काळामध्ये हे घडतं, हे अत्यंत दुर्दैवाचं आहे. आज जर नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला तर कधीच असं होणार नाही, परंतु ज्यावेळेस हेतू पुरस्सरच असं केलं जातं त्यावेळेस हे घडतंय, ही वस्तुस्थिती आहे आणि अत्यंत दुर्दैवी. खरं म्हणजे निवडणूक हा लोकशाहीचा पाया जो आहे, मूलभूत पाया. सूत्र काय आहे? निवडणूक हे सूत्र आहे खरं म्हणजे लोकशाहीचं. लोकांनी निवडून द्यायचंय, पण त्याच्यामध्ये घोळ घालून जर तुम्ही यश मिळवणार असाल तर ते अत्यंत दुर्दैवी, लोकशाही करता सुद्धा दुर्दैवी आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.